अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की मी तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे माझ्या आजी आजोबांच्या anniversary चा व्लॉग. माझ्या आजी आजोबांची 23 मे ला anniversary असते, तर आजसुद्धा 23 मे आहे. सो आजच्या दिवशी मी हा anniversary चा व्लॉग शेअर करत आहे. हा गेल्या वर्षी मी शूट केला होता, जेव्हा मी नवीन चॅनल ओपन केलं होतं तेव्हा. पण मे महिना होता आणि एंडिंग होती, त्यामुळे घरात खूप कामं होती. तुम्हाला ओव्हरऑल व्हिडिओमध्ये घरात असलेला पसारा दिसतच असेल. सो पावसाच्या आधीची तयारी, साफसफाई, वर्षभराचा टिकवणीचा मसाला, वाळवणं हे सगळं सुरू होतं. त्यात आजी आजोबांचा वाढदिवस आम्ही आमच्या घरी सेलिब्रेट करायचं ठरवलं. आमच्या घरी म्हणजेच आम्ही सगळे आसपासच राहतो, म्हणजे पप्पांना धरून अशी ती 4 भावंडं आहेत. तर आम्ही सगळे जवळपासच राहतो आणि आजी आजोबा लहान काकाकडे असतात. सो आम्ही असं ठरवलं की आमच्या घरी, माझ्या घरी म्हणजे आजी आजोबांची ही 68th anniversary होती आणि ती आपण सेलिब्रेट करायची सगळ्यांनी एकत्र येऊन. सो ही माझी लहान काकी आहे. अगोदर माझ्या आईने ओवाळलं, त्यानंतर लहान काकीने ओवाळलं. शेजारी पप्पा बसलेले आहेत आणि दुसऱ्या मोठ्या काकांची मुलगी आहे, लहान काकांची मुलगी आहे, ती वर बसलेली आहे. सो आम्ही असे सगळेच एकत्र आलो होतो. आणि मोठे काका जे आहेत ते माझे आत्ता म्हणजे हयात नाही आहेत, ते देवाघरी गेलेले आहेत. पण त्यांची फॅमिली जी होती ती काही कारणास्तव येऊ शकली नाही. आणि ही जी ओवाळते ही माझ्या दुसऱ्या काकांची मुलगी आहे. तिचेही आई-वडील काही कामानिमित्त बाहेर असल्यामुळे त्यांनाही येता आलं नाही, पण ती तिन्ही भावंडं आली होतीत. सो ओव्हरऑल असं आम्ही 3 ते 4 फॅमिलींनी मिळून जेवढे उपस्थित होते तेवढे सगळ्यांनी एकत्र येऊन आमच्या घरी आजी आजोबांचा वाढदिवस सेलिब्रेट करायचं ठरवलं. सो आधी आईने, मग लहान काकीने, त्यानंतर आम्ही सगळ्या मुलींनी आजी आजोबांना ओवाळून घेतलं आणि त्यानंतर केक सेलिब्रेशन, जेवण, असंच छोटंसंच हे सगळं होतं. पण हे सगळं मला तुमच्यासोबत आत्ता वर्षभरानंतर असं शेअर करावं लागेल हे मला वाटलंच नव्हतं. ते खूप वाईट वाटत होतं. आता बोलतानाही भरून येत आहे, कारण माझी आजी, आम्ही वाढदिवस सेलिब्रेट केला आणि त्याच्यानंतर 9व्याच दिवशी माझी आजीला देवाज्ञा झाली, ती देवाघरी गेली. सो आत्ता ती हयात नाही आहे आणि ह्या 31 मेला तिला वर्ष होईल म्हणजे ती जी वारली त्या गोष्टीला. आजीबरोबरचा हा शेवटचा क्षण आहे जो आम्ही सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन सेलिब्रेट केला होता. कोणाला वाटलंही नव्हतं की हे असं सगळं होईल म्हणून. 8 आणि 9 दिवसांतच खूप छान आणि उत्साहात आम्ही सगळ्यांनी सेलिब्रेट केलं होतं. पण असो, शेवटी परमेश्वराची इच्छा. सो आता आणखीन मी काही मला बोलायलाच होणार नाही आहे, पण जे काय आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते आणि तुम्हीसुद्धा बघा की आम्ही आजी आजोबांची 68th anniversary कशी सेलिब्रेट केली होती. So keep watching. So तुम्ही पाहिलं, अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन मिळून आजी आजोबांची anniversary सेलिब्रेट केली. त्यानंतर सगळ्यांनी एकत्र येऊन जेवणं केली, खूप सारे फोटोज वगैरे काढले आणि स्वप्नातही वाटलं नव्हतं की ही आजीबरोबरची शेवटची आठवण असेल. सो असो, खूप काही या व्हिडिओबद्दल बोलायचं आहे पण बोलता येत नाही आहे. मी खूप लहान आहे हे सगळं व्यक्त करण्याकरता, पण मला हा व्हिडिओ शेअर करायचा होता जेणेकरून आजीची ही शेवटची आठवण आहे माझ्या. सो I hope तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल. आवडल्यास नक्की लाईक कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.